अहिल्यानगर येथील मढी देवस्थानच्या ग्रामस्थांनी आणि विश्वस्तांनी जो निर्णय घेतला आहे की मुस्लिम धर्मियांच्या लोकांना आम्ही यात्रेमध्ये दुकान लावू देणार नाही, हा निर्णय याचा आम्ही स्वागत करीत आहोत. आणि काही राजकीय मंडळी जाणीवपूर्वक हिंदू ऐक्याच्या गोष्टी करत आहेत, परंतु ते हे विसरताहेत या मुस्लिम लोकांनी वक्फच्या माध्यमातनं शेकडो एकर मढी देवस्थानच्या जागेवरती क्लेम केला आहे आणि ती जागा बळकावून बसलेत. सर्वात प्रथम जे हिंदू ऐक्याच्या मुस्लिम ऐक्याच्या गोष्टी करतायत, संविधानाच्या गोष्टी करतायत, त्यांना मी इथे सांगू इच्छितो की ती बळकावलेली जागा, तो जो क्लेम केला आहे वक्फ बोर्डनी मढी देवस्थानच्या जागेवरती, त्या सर्व केसेस काढून ती जागा पूर्ववत मढी देवस्थानना वर्ग करा, मग आम्ही पाहू की यांना दुकानं लावू द्यायची की नाही. आमच्या यात्रेमध्ये शिरून तिथे जुगाराचे धंदे चालवायचे, जाणीवपूर्वक मांसाहार करायचा, प्रसादाची विटंबना करायची, फळावरती पुष्पावरती थुंकायचं, इम्प्युरिटी करायची आणि पुन्हा आम्हाला दुकानं लावू द्या ही मागणी करायची, हे अजिबात योग्य नाही. ही यांना दुकानं लावूच दिली नाही पाहिजे त्या ठिकाणी.